अ, नमस्कार, तुम्ही डॉक्टर तारळेकर यांचं शुश्रूषा हार्ट केअर सेंटर आणि स्पेशालिटी हॉस्पिटल नेरुळ इथे आलात. अ, कृपया आपलं पूर्ण नाव सांगा.
अकबर कासम मुजावर.
आपलं वय किती आणि आपण कुठून आलात?
मी त्रेसष्ट वर्षाचा आहे आता रनिंग.
हं.
आणि मी माथेरानवरून आलो. तिथे चेकअपला गेलो.
हं.
नंतर तिथे चेकअप झालं, सी ए सी जी वगैरे काढलं, सर्व ब्लड वगैरे. त्याच्यामध्ये ए सी जीमध्ये थोडा प्रॉब्लेम दाखवला, प्लास्टिक केली, चांगल्या याने झाली एकदम.
हं. केली. हो.
आणि मला फार आवडलं हॉस्पिटल, आवडलं फार चांगलं.
आवडलं?
म्हणजे मी एवढ्या वर्ष हॉस्पिटल कुठे कुठे गेलो पण असा स्टाफ नाही पाहिजे, एक दुसऱ्याशी हिळून मिळून काम करणार आहोत.
हं.
म्हणजे तिथे कामाला यांचं वाढायचं ह्यांनाच सांगायला पाहिजे असं काय नाही, दुसरं कोणाला तरी सांगितलं तरी ते का तरी पण काम करतात.
हो. तरी पण काम करतो. बरं.
मला छान वाटलं,
तुमचा हा पाच दिवसाचा प्रवास शुश्रूषासोबत अ, कसं वाटलं आमचे डॉक्टर्स आणि आमचे
फार छान इथली टीम आहे. डॉक्टर्स बी चांगले आहेत, लहान डॉक्टरपासून मोठे डॉक्टरपर्यंत सर्व चांगले.
चांगलं आहे. तुम्हाला काही त्रास झाला का?
नाही, जरासुद्धा काही त्रास नाही झाला, नाही तक्रार वगैरे काय नाही.
काही तुमची तक्रार, काही कंप्लेंट? काहीच नाही ना?
अगदी मस्त आहे. खेळीमेळीच्या वातावरणामध्ये मी राहिलो.
डॉक्टर संजय तारळेकर सरांबद्दल सांगायचं म्हणजे डॉक्टर संजय तारळेकर हे Cardiologist आहे आणि त्यांना छत्तीस वर्षापेक्षा पण जास्त अनुभव आहे आणि आजपर्यंत त्यांनी दहा हजारपेक्षा जास्त हृदय शस्त्रक्रिया पार पाडल्या आहे.
एवढं बोलेन की मी त्यांना पहिली वेळ भेटलो आल्यानंतर इथं, मला त्यांच्या कॅबिनमध्ये नेलं.
हो. हं.
त्यांचं जे बोलणं आहे ना ते एवढं छान बोलणं आहे त्यांचं की माणसाचं तर थोडंसं रिलॅक्स होतो माणूस.
हं.
त्याला काय असेल ना तर तो रिलॅक्स होतो माणूस एकदम.
हं.
की त्यांचं असं बोलणं आहे, म्हणजे त्यांचं बोलणं एकदम सॉफ्ट बोलणं आहे. बसा, आपण बघूया, करूया काय, हे सर्व गोष्टी मला एवढ्या आवडल्या ना आणि त्रास नाही अजिबात, आपुलकीचं आहे.
हो. हां. आणि अ, त्यांच्या बोलण्यानंच पेशंट अर्धा बरा होता असं असं म्हणजे खूप पेशंटचे अनुभव असेच आहे की सरांच्या बोलण्याने, अर्ध्या बोलण्यानेच अर्धा पेशंट असाच बरा होतो.
हो, अर्धा बारा होतो असं फार छान अर्धा पर्सेंट
लोक आहे. अशा लोकांना जर तुम्हाला संदेश द्यायचा असेल तर तुम्ही काय संदेश द्याल आमच्या हॉस्पिटलबद्दल?
अशा लोकांना संदेश, शुश्रूषा हॉस्पिटलला जा, आपला तर जे काय तुम्हाला त्रास आहे, जे काय तुम्हाला हे ते तुम्ही तिथे तुमची ट्रीटमेंट करावी असं मी त्यांना सांगेन.
हं.
की ते शंभर टक्के चांगलं ट्रीटमेंट होते आणि फार एकदम आरामात ट्रीटमेंट होते, कुठल्या गोष्टीचा त्रास नाही.
हं. धन्यवाद. या कोणत्या योजनेअंतर्गत तुमचं झालं आहे काय सर्व अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी?
हो, हे नंतर झालं.
Mahatma Jyotiba Phule ration card, Aadhaar card दिलं होतं का?
महात्मा ज्योतिबा फुलेंच्याच याच्यामध्ये झालेले रेशन कार्ड आणि आधार कार्डच्या याच्यावरती झालं.
हां हां. आम्ही या हॉस्पिटलमध्ये, मी तुम्हाला सांगू इच्छितो की आम्ही या हॉस्पिटलमध्ये अ, राशन कार्ड आणि आधार कार्ड जर दाखवलं तर अशा रुग्णांना आम्ही free of cost angiography, angioplasty करू.
हो, शंभर टक्के.
तुम्ही हां तुम्ही इथे आलात आणि आमची सेवा घेतली त्याबद्दल धन्यवाद. जीवनाच्या पुढील वाटचालीस मी तुम्हाला दोघांना आपण हॉस्पिटलकडून शुभेच्छा देतो.
आपला बी धन्यवाद साहेब.